फळावे त्या ते भोगाव्या ते आहे का? भोग आपल्याला आहे, कर्म आपल्याला आहे, ते परमेश्वराला काय? पण तरी पण भगवान परमात्मा ज्ञानेश्वर अर्जुना मी सुद्धा कर्म करतोच असं भगवान म्हणतात. कर्म जीवदशेला आलेलो आहोत आपण, येथे येऊन कर्म करायचंय, पण कोणतं कर्म करायचं हे ज्याचं त्यांनी ठरवायचं. विहित कर्म आणि अहित कर्म असे दोन कर्माचे प्रकार आहेत. विहित कर्म करावं, अहित कर्म करू नये. विहित कर्माचं तसं जर बारीक विचार करायला गेलं तर कर्म कोणकोणत्या डोळ्यांनी पाहायचं थांबवलंय काय? कानाने ऐकायचं थांबवलंय काय? तोंडाने बोलायचं थांबवलंय काय? पायाने चालायचं थांबवलंय काय? हे जर थांबत नाही तर कर्म थांबणार नाही. कर्म केलंच पाहिजे, कर्म करावं, पण कसं देवाला आवडेल असं कर्म करावं, संतांना आवडेल असं करावं, कर्म करावं. सतत मनाला प्रश्न करावं की हे कर्म करता असताना गुरु महाराजांना आवडेल का? बस. सतत कर्म करत असताना मामासाहेबांना हे कर्म आवडेल का? ज्यांच्याकडून अनुभवातून अनुग्रह घेतलाय त्या गुरुंना हे कर्म आवडेल का? एवढी जरी मनाची गाठ घातली ना तरी वाईट कर्माकडे आपलं मन जाणार नाही, शुद्ध कर्माकडे आपण राहिल्याशिवाय राहणार नाही. सर्वात कर्म करण्याचा अवघड तंत्र म्हणजे नेत्र. काम, क्रोध, लोभ हे विकारांना गाडून टाकून हे विकारावरती मात करायची, अहंकारावर मात करायची, मायेवर मात करायची आणि आपलं शुद्ध कर्म करायचं. त्या परमात्मा परता दुरे नाही, त्याला भगवान परमात्मा दूर नाही. कर्म. तिसरं गोष्ट आहे आदिभूत. आदिभूत कशाला म्हणायचं? आदिभूत या शरीराला म्हणायचं. आदिभूत म्हणजे शरीर. शरीर कशाचं बनलेलं आहे? पंचमहाभूताचं बनलेलं आहे. पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश या पंचमहाभूताचं बनलेलं आहे. हे शरीराचं आपण आपल्या संत महात्म्यांनी कीर्तन आपण बघतो, हे पाचीच पटत नाही. बघा ना, पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश. आकाशाचं नाव, वायूचं नाव अग्नीचं पटत आहे का? नाही पटत. त्यांचं पटत आहे, पण इथं अतिशय गोंधळ गोंधळ राहतात. म्हणून शरीर हे पंचमहात्माचं झालेलं आहे. आणि जे नामरूप शरीर दिसतं व वियोग झाला की नाहीसे होतो. शरीर नामरूपात्मक आहे. जन्माला आल्याबरोबर त्याला नाव ठेवलं जातं आणि नाव ठेवल्यानंतर ते शरीर त्याला नाव ठेवतात आणि वियोग झाला की ते नाहीसं होतं. जन्माला आल्यावर त्याला नाव ठेवतात, त्याला काय सोन्या राम्या गोम्या काहीतरी नाव ठेवतात आणि ते नाहीसं झालं की त्याचा वियोग होतो, नष्ट जातो, नष्ट होतो. यालाच आदिभूत असं म्हणायचं. म्हणजे शरीर जन्माला येणे नाश पावणे याला आदिभूत असं म्हणायचं. आणि मग तिसरं कारण जे आपलं आहे आदि दैव.
जीव हा जीव जीव काय म्हणजे मनुष्य जीव झाला तो थोडक्यात. हा मूळचाच काय वास्तविक काय परमात्मा आहे. आपण स्वतःला परमात्मा आहोत असं समजूनच घेत नाही म्हणून आपले हाल होतात. परमात्मा स्वरूप वागलं की परमात्माच आहोत, नाही वागत परमात्मा नाही. ममैवांशो जीव लोके जीव भूत सनातन मनुष्य आणि पुरुषाने कसं भगवंता जीव माझा अंश आहे, तर त्याचा जर अंश आहे तर.